नाही तर डायरेक्ट समुद्र.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र ओमकार धनू आणि आपल्या मी I code YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज पूर्ण आपले फॅमिली वगैरे सर्वे वहिनी वगैरे चालले
बघा.
आमच्या दादाने उलटी ठेवले.
रिसॉर्टला. चालत चालल्यात, काय करणार, वाहन नाही मिळत, वाहन नाही मिळत, काय करणार.
नाही, चालत नाही, उडत उडत.
चड्डी घेता झाली.
वडापाव यात्रा.
हा. होय सध्या.
तर आता रिसॉर्टला चाललेत आम्ही सर्व पब्लिक. सदा
समोरून
ही बघ.
पुढूनच बघा व्हिडिओ.
ते आंबे पडलेले बघा, कोणीच बघितले नाही. असं हात घालवेली.
तर चला आता चालत निघाले, थोडं लांब आहे, पोचल्यावर आम्ही दाखवू.
ती मला गेलं मॅक्सीवर ओरडले.
चला
मॅक्सीवर आली तर.
येऊ काय तो मध्ये थांबला रे. आता आले आम्ही.
बघा आमची पब्लिक चालत चाललाय. हा आमचा सौनन आहे, सौनन फोमफ्या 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 सौनन.
सवनन. सवानंद. सवानंद.
हिला तर तुम्ही ओळखतच असाल. आजकाल इंस्टाग्राम रील स्टार
हो, ताडी प्यायची काय? काय ताडी घ्यायची का? ताडी येतात का प्यायला ताडी?
खाटे ताडे.
ओ मेसीला दाखव, मेसीला.
Maxi company.
हाय.
मॅक्सी.
ओ टाक ना, मॅक्सी घेऊन
चला ना, मला हे जुमले ना तुम्ही दोघं पण.
रानमेवा रानमेवा चिंच खात आहेत. तर आता 2 मिनिटात पोचतीलच.
गोड नाही, आंबट आहे खूप. हे बघ, पाणी आलं तोंडाला. पाहिजे कोणाला? चांगली आहे ते. खायचे कोणाला चिंच? नको बाबा, एवढे आंबट मला झोपेल मी ट्रेन ह्याच्यामध्ये. अजून ना तोंडामध्ये, तोंडामध्ये घुसव माझ्या. हो.
या या या, चिंचा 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 भरलाय पूर्ण, चिंच भरलाय.
याच्यावर साप गेला वाटतं, कडू लागते.
असं पण असते.
हो मग.
मग काकडी कशी कडू लागते तशीच लागते.
हो पा हो पा.
येस, हाय.
ही आमची ताई आहे, आमच्या आत्तेकडचं नोईले लागतं. बाई आम्ही परत चले, पचका झाला सर्वांचा. कोणीतरी ऑलरेडी बुक करून ठेवलाय.
ओय निखिलला
आता काय करणार आम्ही पण बघूया, दुसरा रिसॉर्ट बघतो.
बघू आता केळव्या बिळव्याला किंवा आपल्या इथे पण आहे एन्जॉय रिसॉर्ट किंवा ग्रीन.
एन्जॉय. नाहीतर आपली निखिलचा वाडी.
बघतो मी हे करू.
घे ना, आहे बघ तिकडे.
पियाला जा तिथे.
तेच करते ना.
काय करणार, फायनली पचका झाला आणि दुसऱ्या रिसॉर्टला आले आम्ही. आपल्या इथे आलेत, जवळचा रिसॉर्ट आपला, 2 मिनिटाच्या वॉकिंगवर आहे फक्त. एन्जॉय रिसॉर्ट. ही बघा त्यांची जागा, मस्त फुल ग्रीनरी आहे. ही वाट त्यांची जागा आहे पूर्ण ही. ते मोठं. चला तुम्हाला रिसॉर्ट दाखवतो. हो स्वामी जाऊन थांब.
ते लहान मुलांचं वाटतं.
हे बघा रिसॉर्ट, हा मोठ्या मुलांचा आहे आणि ते लहान मुलांचा आहे. हा लहान मुलांचा आहे पूर्ण, स्लाइड वगैरे आहे. ॲक्च्युअली जागा आहे फुल. आणि बाजूलाच बीच आहे त्या बाजूने. इंडो. थोड्या वेळात आपल्याला एंट्री भेटणार आहे. फुल आहे थोडा, मग थोडा वेळ थांबायला लागेल, 10-15 मिनटं, नंतर आपण जम्प डायरेक्ट. तर चला,
हॅलो, आमचा स्विमिंग पूल आज आम्ही आलेलो स्विमिंग पूल मध्ये.
मस्त
तर जायचं त्यांच्याबरोबर.
मस्त वाटतं एकदम, ग्रीनरी ग्रीनरी.
Green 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 green.
कसं वाटलं तुम्हाला Resort? होम्प्या
काय काय बोलला तू?
ते मस्त बसण्यासाठी सीट्स वगैरे आहेत पाठीमागे. हे बघा तिथे
जा गेली.
हे बंदर.
बंदर आहे.
भाऊ लोकांचे 100 संपले, आता आमची एंट्री होणार आहे.
ओ, म्हणून तू जात होता तिकडनं.
नाही बघा
कुठे गेला तू? मी बोलली ते जंगले.
आज मजा.
एक पीस बोलला ना?
20
20 ना? मग दोन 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 सेंड करते डायरेक्ट. हे किती आहेत?
पैसे मोजण्याचं काम चालू आहे बघा, आणि फोटोशूट चालू आहे बाजूला.
मी तुम्हाला दोन.
भिजायचं कधी? पहिला खायचं, झोपायचं थोडा वेळ. हा मग आधी खाऊन घ्यायचं, थोडा वेळ झोपायचं.
कसं काय?
व्हिडिओ काढायचा आपल्याला. हे बघ, बुडून बुडून नाही ना, डार्क येतो. हे बघ, मारले एवढे पहिलेच. हे घ्यायला घेऊन जा. थांब, मी दोन पहिले चोडे मारली, पहिले चोडे पाण्यात लागेल. हे बघा, बत्ती मध्ये.
चालू आहे.
हो, हा मला एक मिनिट. चलो, वरचं स्टॉप बटन आहे.
हा, रेड.
काय मस्त वाटत एकदम, पाणी पण चिल्ड आहे. तेव्हा आपले पूर्ण फॅमिली वगैरे. कोमल, आराम.
हे बघा तिघे हे पोंप्या बुडला पोंप्या वायने अंजने हा बुसकर आहे. बाजूला असं हे करा, मी उडी मारतो. चला घे साप चला बघे.
बंद कसा.
हो अचल अचल अचल
बघा, आम्ही स्विमिंग पूल मध्ये आलेलो आहोत पोहायला. बघा बघा, कधी पाणी बघितलंच नसणार तुम्ही.
अचल
आता बघा बघा पाणी.
अचल अचल बाय चल चल लगे वरचं बटन स्टॉप.
हॅलो हा, माझ्या पाय दोन्ही पण
ओढून काय
भरला. ओ ओमकार ना, मला. ओ ओमकार ना, ओ ओमकार ना,
चला, पोहून वगैरे झालेलं आहे. आता घरी जायची वेळ. हाय. घरी जायची वेळ, इथेच बसलेत. घरी जायचं बोलतो ना, इथेच बसलात ते.
किती वाजले?
चिनू काय आज येणार आलीच नाही आमच्यासोबत. हे बघा, फक्त फोटोशूट आहे बघ, फोटोशूट.
5:14.
ए, मुस्लिम टिकली गेली.
5:30, आपण 6:30.
कशी मजा आली? भारी.
बघा आमचे डोळे.
तुम्ही उडी मारलेली.
वाजलेले आहेत
आता तुम्हाला
5:56 झालेले आहेत.
ए, इकडनं चाल ना.
पोहून वगैरे झाले आहेत, आता चालले घरी.
ओमकार.
तर तुम्हाला
असं चाल ना, शॉर्टकट कुठे आहे ते?
मस्ती तर आपली लहानपणाची आहेच. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करा, लाईक शेअर करायला विसरू नका.
कमेंट करा.
तर चला, बाय बाय.
आधी इकडे काढा.
चल, चला तर घरी चालले आता. Bye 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 bye.
Bye.
इथं चालले घरी. हे आपल्या आहेत.
मी ना चालली घरी गावातले स्वतः. ओ चला.